ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भिवंडीतील संकेत भोसले हत्येप्रकरणी न्याय मागणी करण्यासाठी एल्गार मोर्चात हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. भिवंडीतील BNN महाविद्यालयाबाहेर धक्का लागल्याच्या क्षुल्लक वादातून तरुणाचे अपहरण करून त्याला अमानुष मारहाण केल्याने या मारहाणीत संकेत भोसले या तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेने शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या घटनेच्या निषेधार्थ बुधवारी रिपब्लिकन नेते ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या नेतृत्वाखाली न्याय मागणी एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात RPI सेक्युलरचे राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड, पिंपरी चिंचवडचे आंबेडकरी कार्यकर्ते साकी गायकवाड, अहमदनगर येथील आंबेडकरी कार्यकर्ते प्रदीप थोरात, कॉम्रेड ॲडव्होकेट उदय चौधरी, रवींद्र चौधरी, राहुल सोळंकी, सुमित्र कांबळे, शाहूराज साठे, ॲडव्होकेट दिलीप वाळंज, रवींद्र चंदने यांच्यासह भिवंडीमधील ठाणे, पालघर, पुणे व अहमदनगर येथील आंबेडकरी अनुयायांसह पीडित संकेत भोसले याचे कुटुंबीय या मोर्चात सहभागी झाले होते. जोपर्यंत मयत संकेत भोसले याच्या परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन यापुढेही सुरूच ठेवणार असल्याची प्रतिक्रिया मोर्चाचे संयोजक ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी दिली आहे.
अरे जातीवाद पे हल्ला बोल.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
जातीवाद पे हल्ला बोल. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा.